नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपले स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची एक मोठी अपडेट आणि खुशखबर महिलांसाठी आली आहे, ज्यामध्ये ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले किंवा त्यांचे फॉर्म भरणे राहून गेले तर त्यांना अजून देखील फॉर्म भरण्याची संधी दिली जाणार आहे. जसे की आपल्याला माहीतच असेल, पहिली जी लास्ट डेट होती ती होती 31 ऑगस्ट 2024. त्या अगोदर आपल्याला फॉर्म ऑनलाईन पद्धतीने सबमिट करायचे होते, पण आता ती तारीख वाढवण्यात आली आहे आणि तुम्ही 31 ऑगस्ट नंतरसुद्धा तुमचा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरून सबमिट करू शकता. तुमचा फॉर्म जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात भरल्यानंतर रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही सप्टेंबर महिन्यात तो फॉर्म पुन्हा भरू शकता किंवा तुमचा फॉर्म राहून गेला असेल तरी तुम्ही हा फॉर्म पुन्हा ऑनलाईन पद्धतीने भरू शकता आणि सबमिट करू शकता. आणि डेटा रिसोर्सेसच्या माहितीनुसार 2 कोटीपेक्षा जास्तही ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट झाले आणि 1 कोटी अर्जदारांना 2 महिन्यात 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले अशी माहिती डेटा रिसोर्सेसकडून मिळाली आहे. अशाच नवीन आणि माहितीच्या व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.